नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन अकाउंट धारकांसाठी मोठी बातमी, नवीन नियम, फायदे आणि अपडेट pension news दोन हजार पंचवीस जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत पेन्शन अकाउंट असणाऱ्या सर्व पेन्शन धारकांसाठी अतिशय महत्त्वाची आणि ताजी अपडेट. जर तुमच्याकडे पेन्शन अकाउंट असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, सरकार आणि बँका वेळोवेळी पेन्शनशी संबंधित नवे नियम, नवी सुविधा, बदल जाहीर करत असतात. हे बदल तुमच्या पेन्शन रकमेवर, बँक प्रक्रियेवर आणि तुमच्या मिळणाऱ्या सुविधांवर थेट परिणाम करतात. अनेक वेळा पेन्शनधारकांना उशिरा माहिती मिळते आणि त्यामुळे रक्कम अडकणे, प्रक्रिया लांबणे किंवा फायद्यांपासून वंचित राहणे असे प्रकार घडतात. आता मिळालेल्या माहितीनुसार पेन्शन अकाउंटसाठी काही महत्त्वाच्या अटी व बदल लागू करण्यात आलेले आहेत. पहिलं आहे life certificate सादर करण्याची नवी पद्धत. मित्रांनो, आता तुम्ही ऑनलाईन फेस ऑथेंटिकेशनद्वारे मोबाईलवरून किंवा जवळच्या सी एस सी सेंटरमधून life certificate देऊ शकता. यामुळे बँकेत जाण्याचा त्रास टळणार आहे. दुसरं आहे पेन्शन क्रेडिटची वेळ. मित्रांनो, सरकारने काही बँकांना दर महिन्याच्या पहिल्या कार्यदिवशी पेन्शन जमा करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे उशिराने क्रेडिट होणाऱ्या पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तिसरं आहे बँक सेवांवर विशेष सवलत. मित्रांनो, काही बँका पेन्शनधारकांसाठी free A T M transaction, home visit सुविधा तसेच लोनवरील व्याजदरात सूट देत आहे. चौथा आहे ईपीएस पंच्याण्णव व इतर योजनेतील थकबाकी पेआउट. मित्रांनो, काही पेन्शनधारकांच्या खात्यात लवकरच थकबाकी जमा होणार असून त्यासाठी खात्याची केवायसी पूर्ण करणे गरजेचे आहे. मित्रांनो, तर तुम्ही काय करावे? तुमचे pension account update आहे का ते बँकेत तपासा. केवायसी आणि आधार लिंकिंग पूर्ण करा. life certificate वेळेत सबमिट करा. बँकेच्या पेन्शनधारकांसाठीच्या विशेष योजनांची चौकशी करा. लक्षात ठेवा, वेळेत केलेली छोटी पावले तुमचा मोठा आर्थिक तोटा वाचवू शकतात. मित्रांनो, ही माहिती इतर पेन्शनधारकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचे बटन दाबा. पुन्हा भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. धन्यवाद.